Dhanu rashi आठ ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Dhanu rashi या आठवड्याची सुरुवात चंद्रग्रहणाने होत आहे. तसेच या आठवड्याच्या शेवटी प्रेमाचा ग्रह मानला जाणारा शुक्र आपली राशी बदलून सिंह राशीत येईल आणि शुक्रादित्य योग निर्माण करेल. अशा परिस्थितीत या आठवड्यात Dhanu राशीच्या प्रेमजीवनात प्रेम आणि आनंद वाढेल. चला तर मग जाणून घेऊया Dhanu राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. Dhanu rashi या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळेल आणि तुमच्या प्रकल्पाशी संबंधित काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. आर्थिक बाबतीतही हा आठवडा चांगला राहणार आहे आणि आर्थिक लाभासाठी परिस्थिती निर्माण होत राहील. त्याचवेळी व्यवसायात गुंतवणूक करून फायदे होतील. व्यवसायाच्या दृष्टीने या आठवड्यात प्रवासातून सामान्य यश मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत तुम्ही सध्यासाठी प्रवास पुढे ढकलू शकता. तुमच्या दृढ निश्चयामुळे तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो आणि प्रेमजीवनाच्या बाबतीत चालू असलेल्या समस्यांवर मात करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. Dhanu rashi या आठवड्यात नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतील. नवीन योजनांवर काम करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरेल. कुटुंबात सुसंवाद आणि उत्साहाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध दृढ होतील. शिवाय हा आठवडा Dhanu राशीच्या लोकांसाठी व्यावसायिक प्रगती, आर्थिक स्पष्टता आणि कौटुंबिक सुसंवाद यांचा संगम असेल. चंद्राचे भ्रमण मीन, मेष, वृषभ आणि मिथुन राशीतून होईल, ज्यामुळे घर, कुटुंब, सर्जनशीलता, काम आणि भागीदारीवर परिणाम होईल. सिंह राशीत सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे तुमचे उच्च शिक्षण आणि संवाद वाढेल. मिथुन राशीत गुरु तुमची भागीदारी मजबूत करेल आणि कर्क राशीत शुक्र भावनिक आसक्ती वाढवेल. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांना वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात प्रगतीच्या संधी मिळतील. मीन राशीत शनी वक्री असल्याने कौटुंबिक आणि वैयक्तिक बाबींमध्ये संयमाची परीक्षा होईल, परंतु शिस्त प्रगतीकडे नेईल. चंद्राच्या बदलत्या अवस्था या आठवड्यात तुमच्या भावनिक संतुलनावर, सर्जनशीलतेवर, दिनचर्येवर आणि दीर्घकालीन वचनबद्धतेवर प्रकाश टाकतील. या आठवड्यात तुमचा स्वामी ग्रह गुरु तुम्हाला यावेळी बुद्धिमत्ता, अनुकूलता आणि संतुलित निर्णय क्षमतेचे आशीर्वाद देईल. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात संतुलन महत्त्वाचे असेल. आठ आणि नऊ सप्टेंबर रोजी मीन राशीतील चंद्र मानसिक थकवा आणू शकतो, म्हणून विश्रांती आवश्यक असेल. तर दहा आणि अकरा सप्टेंबर रोजी मेष राशीतील चंद्र तुम्हाला ऊर्जा आणि उत्साह देईल, जो व्यायाम आणि खेळांसाठी योग्य वेळ आहे. बारा आणि तेरा सप्टेंबर रोजी वृषभ राशीतील चंद्र दिनचर्या स्थित करेल, परंतु जास्त काम किंवा अति खाणे टाळावे लागेल. Dhanu राशीच्या महिलांसाठी हा आठवडा नातेसंबंधामध्ये मोकळेपणा आणि सकारात्मकता स्वीकारण्याचा आहे. आठवड्याच्या मध्यात आपले मत कोणावरही लादण्याऐवजी एकमताने निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात चंद्र आठ सप्टेंबर पर्यंत कुंभ राशीत, त्यानंतर दहा सप्टेंबर पर्यंत मीन राशीत, बारा सप्टेंबर पर्यंत मेष राशीत आणि चौदा सप्टेंबर पर्यंत वृषभ राशीत असेल.
शुक्र कर्क राशीत स्थित आहे, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये संवेदनशीलता वाढेल. तेरा सप्टेंबर रोजी मंगळ कन्या राशीतून तुळ राशीत जाईल, ज्यामुळे योजनांमध्ये लवचिकता आणि नवीन कल्पना येतील. सूर्य आणि बुध सिंह राशीत आहेत, ज्यामुळे Dhanu राशीच्या महिला त्यांचे विचार स्पष्टपणे व्यक्त करू शकतील. गुरु मिथुन राशीत आहे आणि शनी मीन राशीत आहे, ज्यामुळे दीर्घकालीन संघर्ष सोडण्यास मदत होईल. Dhanu राशीच्या महिलांसाठी हा आठवडा नातेसंबंधांमध्ये मोकळेपणा आणि सकारात्मकता स्वीकारण्याचा आहे. कुटुंबासोबत हलक्या फुलक्या कामांमध्ये सहभागी झाल्याने तुम्हाला तणाव कमी होईल. लहान कार्यक्रम किंवा सहलींचे नियोजन करणे कुटुंबाला जोडण्याचा एक चांगला मार्ग असेल. आठवड्याच्या मध्यभागी तुमचे मत कोणावरही लादण्याऐवजी एकमताने निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. Dhanu राशीच्या महिलांसाठी हा आठवडा नवीन अनुभवानी आणि शिकण्याने भरलेला आहे. सोमवारी तुम्हाला वेगळ्या विभागासोबत किंवा टीमसोबत काम करण्याची संधी मिळेल. मंगळवार आणि बुधवार प्रवास किंवा ऑफसाईट बैठकींमुळे व्यस्त असतील. गुरुवारी परदेशी क्लायंट किंवा आंतरराष्ट्रीय प्रकल्पांशी संबंधित चर्चेत भाग घेणे फायदेशीर ठरेल. शुक्रवार तुमच्या वेळेच्या व्यवस्थापनाची चाचणी घेईल, म्हणून प्राधान्यक्रम निश्चित करा. शनिवारी भविष्यातील योजनांसाठी तुमच्या क्षमतांचे मूल्यांकन करणे चांगले राहील. Dhanu राशीच्या महिलांसाठी हा आठवडा नियोजित खर्चाने भरलेला आहे. सोमवारी तुम्हाला मुलांच्या शिक्षणाशी संबंधित किंवा कोचिंग फीशी संबंधित पैसे द्यावे लागू शकतात. मंगळवार आणि बुधवार ऑफिसमधील दुपारचे जेवण किंवा बाहेरचे जेवण एकत्रित करणे महत्त्वाचे आहे. गुरुवारी प्रवास किंवा तिकीट बुकिंगशी संबंधित खर्च उद्भवू शकतात. शुक्रवारी कपड्यांवर किंवा जीवनशैलींवर अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे. तर शनिवारी विमा किंवा दीर्घकालीन बचत योजना अपडेट करणे चांगले राहील. Dhanu rashi या आठवड्यात गुरुवारी सकाळी ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा आणि केळीच्या झाडाला पाणी अर्पण करा. पिवळा रंग तुमच्यासाठी शुभ राहील आणि भाग्य क्रमांक तीन असेल. गुरुवारी हरभरा डाळ किंवा पिवळी फळे दान केल्याने आर्थिक आणि करिअरशी संबंधित अडथळे दूर होतील. एकंदरीतच Dhanu rashi अन्वेषण आणि प्रगटीकरणाने भरलेल्या आठवड्यासाठी तयारी करा. तुमचा स्वामी ग्रह गुरु आशावाद आणि विस्ताराला प्रोत्साहन देतो. शिकण्याच्या आणि साहसाच्या संधी शोधा. आठवड्याच्या मध्यभागी बुध संवाद वाढवतो. वाटाघाटी किंवा सादरीकरणासारख्या स्पष्टतेची आवश्यकता असलेल्या गोष्टींना बळकटी देतो. शुक्र आर्थिक नफ्यावर प्रभाव पाडतो. उत्पन्नाचे स्रोत वाढण्याच्या संधी प्रदान करतो, विशेषतः दहा तारखेच्या आसपास. दुर्लक्ष टाळण्यासाठी खर्च आणि बचतीसाठी व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. प्रेमाच्या क्षेत्रात मनापासून देवाणघेवाण केल्याने सखोल संबंध वाढतात. परस्पर संवाद पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा होतो. अकरा तारखेच्या आसपास करिअरच्या महत्त्वाकांक्षांना चालना मिळते, कारण मंगळ तुमच्या व्यावसायिक क्षेत्राला ऊर्जा देतो. वाढ आणि नेतृत्वाच्या संधी मिळवा. बाह्य क्रियाकलापांद्वारे शारीरिक आणि मानसिक आरोग्य संतुलित करा. फिटनेस आणि विश्रांती दोन्ही वाढवा. सामाजिक कार्यक्रम नेटवर्किंगला समर्थन देतात. सर्जनशीलता आणि बंधांना प्रेरणा देणाऱ्या मेळाव्यांचे आलिंगन देतात.
रविवारपर्यंत आत्मनिरीक्षण फायदेशीर आहे. दीर्घकालीन ध्येयांचे मूल्यांकन करा आणि त्यांना तुमच्या विकसित होत असलेल्या मूल्यांसह पुन्हा जुळवा. प्रेरणादायी प्रगतीचा मार्ग मोकळा करा. एकंदरीतच पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.